नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने कल्याण डोंबिवली दहीहंडी उत्सव जल्लोषात साजरा. मुंबई उपनगरासह ठाणे पाठोपाठ आता कल्याण डोंबिवली शहर देखील उत्सवाला मागे राहिलेलं नसल्याचं दृश्य दहीहंडी उत्साहातून कल्याण आणि डोंबिवलीत दिसून आलंय. डोंबिवली पश्चिमेतील ओम गणपती मित्र मंडळ आयोजित भव्य दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही ओम गणपती मित्र मंडळ आणि भाजपाचे माजी नगरसेवक शैलेश धात्रक आणि माजी नगरसेविका मनीषा धात्रक संयुक्त विद्यमाने मानाची भव्य दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी ठाणे जिल्ह्यातील अनेक भागातून बाळगोपाळ गोविंदा पथकांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावून थरारक मानवी मनोरे रचून हंडीला सलामी दिली. सलामी देणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला आयोजकांकडून रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले.
जनता पार्टीला प्रत्येक दहीहंडीला आम्ही वेगळं वेगळं आकर्षित बक्षीस देतो, जेणेकरून जे मंडळ येतं ते पण आकर्षित व्हावं आणि त्यांच्या मेहनत ते करताय त्यांचं पण त्यांना काहीतरी व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे. प्रत्येक मंडळात सलामी ट्रॉफी आणि रोख पारितोषिक देण्यात येत आहे.
तर दुसरीकडे कल्याणपूर्व येथील शंभर फुटी रोड येथे भाजपाचे कल्याण पूर्व मंडळाचे अध्यक्ष संजय मोरे यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही भव्य नमो दहीहंडी उत्सवाचं आयोजन मोठ्या उत्साही वातावरणात करण्यात आलं होतं. यावेळी बाळगोपाळ गोविंदा पथकांनी महिला आणि चिमुकल्यांवर होणाऱ्या दुर्दैवी अत्याचाराविरोधात फलक घेऊन जनजागृती केल्याचं आकर्षण दिसून आलं. दहीहंडी सलामीला दिलेल्या गोविंदा पथकांना रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं.
खरोखर हिंदू संस्कृती कशी असावी हे भारतीय जनता पार्टीला बरोबर माहिती आहे आणि भारतीय जनता पार्टीची नमो दहीहंडी उत्सव गेले बऱ्याच वर्षापासून आमचं चालू आहे.
ज्या मंडळातील सदस्य वर येणार आहे त्यांना थर लावू दिला जाणार नाही. ज्यावेळी बालगोपाळ मंडळाचे सदस्य विनाकारण वरती जर उभे राहिले तर त्यांना इथे थर लावण्याची संधी देणार नाही अशी सूचना आलेली आहे.
माननीय आमदार गणपत शेठ गायकवाड यांच्या प्रेरणेतून रवींद्र चव्हाण साहेब आमचे मार्गदर्शक आहेत.
कृपया स्टेजच्या डाव्या बाजूला अतिशय गर्दी करता तुम्ही लोक, कृपया स्टेजवर गर्दी करू नका.
रवींद्र चव्हाण साहेब जिथे असतील तिथे कोकणाची काय भूमी असते, कोकणातले कसे सण साजरे करायचे हे रवींद्र चव्हाण साहेबांकडूनच आम्हाला आदर्श मिळतो आणि त्याच आदर्शात माननीय आमदार गणपत शेठ गायकवाड, त्यांच्या सौभाग्यवती सुलभा गणपत शेठ गायकवाड, अभिमन्यू गायकवाड आणि आमचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांच्या सगळ्यांच्या आदर्शाने आणि मार्गदर्शनाने आम्हाला ही दहीहंडी उत्सवाला जल्लोष येतो. आणि हे जल्लोष आज सकाळी बरोबर साडेबारा वाजल्यापासून तर आतापर्यंत जवळजवळ पंच्याहत्तर मंडळं येऊन गेली आणि नावांची नोंद आहे तर दीडशेच्या वर. एवढे मंडळं येऊन खूप आनंदाने जल्लोष करतात. मुली त्या महिला संरक्षणाबद्दल खूप महिला लोकांनी, मी पण सहभाग घेतला आणि महिलांनी जो सहभाग घेतला त्या सहभागामध्ये आम्ही स- मी नक्कीच सांगू शकतो, भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी होणारे महिलाही जास्त आहेत आणि या भविष्यात महिलांना आदर्श देण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टी करणार आहोत. खरोखर सांगतो, प्रेक्षकांचं मी धन्यवाद सांग बोलतो आणि प्रत्येकाच्या प्रत्येकाच्यामध्ये आम्हाला एवढंच वाटतंय की प्रेक्षक हे हिंदू संस्कृती कशी जपायची हे करण्यासाठी इथे नक्कीच आदर्श देत आहेत. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.